नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, तर आज आम्ही आलो आहोत कनकेश्वरला. इकडे बघा, आपली गाडी लावलेली आहे. इकडे यांचा मेकअप चालला आहे लगेच. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहोत. वरती मंदिर आहे, गाडी इथं लावली. तर मित्रांनो, खूप वारा सुटला इथं आणि एंट्री गेट बघा. ओम नमो पार्वती पते. चला, आता मी वरती चढायला सुरुवात करतो. आणि आत्ताच आलो मित्रांनो, मी काय मगाशी ब्लॉग शूट नाही केला, आत्ताच ब्लॉग चालू केला. मित्रांनो, आपली गाडी आहे इथं. चला, आता मी वरती निघतो. इथं पण छोटा मंदिर आहे. ओम नमः शिवाय. सो मित्रांनो, तर आता मी गमछा बिमछा घातले, सगळे शर्तीन चाललंय. इकडं मेकअपच चालले अजून. सो मित्रांनो, चला आता मी थोड्या वेळ वरती निघतो. मामाचा गमछा आणलेला मी.
जय हो जय हो शंकरा.
सो मित्रांनो, चला कंटिन्यू वरती चढूया आपण.
पायथ्याशी पायथ्याशी कुठं माहिती काय? इथं महाद्वाराकडचे.
खूप मोठ्या पायऱ्या आहेत, दमलो.
डायरेक्ट राजगड.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चल.
खूप जास्ती हवा आहे. पप्पा पोचले वरती. नमो पार्वती पती, हर हर महादेव. व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
ओम नमः
नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ.
मित्रांनो, थोड्या थोड्या वेळाने स्टॉप घेत बसतोय आम्ही. हवा बघा हवा. इथून कुठं जायची दीदी? आणि त्यानंतर मग त्यानंतर खालून मग कुठं जायचे फिरायला?
खालून बीचला, किहीम बीचला.
सो मित्रांनो, नंतर किहीम बीचला यायचे. बघूया पवायचे. इकडे फोटोग्राफी चालली. आलोच.
सृष्टि के जन्म से भी पहले.
तेरा वास्ता। ये जग रहे या ना
मित्रांनो, आता आम्ही इथं थोडा खाली थांबलेलो. आम्हाला हे करायचं होतं, काकडी वगैरे खायची होती. काकडी वगैरे खाल्ली, खूप तिखट होती. आता चॉकलेट वगैरे खाल्ली. व्ह्यू बघा मित्रांनो परत एकदा. तर मित्रांनो, नॉनस्टॉप वरती येऊ. मित्रांनो, आताच वाजले 4:30 झालेले आहेत. आपण बीचवर कधी पोहोचू का माहिती. बघूया बीचवर पावायला भेटते की नाही. आम्ही खूप वरती आलेलो आहोत, पाहू शकता तुम्ही. आणि 350 पायऱ्या अजून बाकी आहेत. 2400 फूट वरती आलो आम्ही मित्रांनो. हर हर भोले, हर हर भोले, हर हर महादेव, हर हर भोले, काहीतरी नवीन. हर हर महादेव. पूर्ण जंगल आहे हा मित्रांनो इथं. तुम्ही अजून 350 पायऱ्या वरती जायचे. इथंच आमची हालत खराब झाली. स्वरांजली दीदी, परत येशील काय?
पॉसिबिलिटीज कमी आहेत बाबा.
ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो. तर वातावरण पूर्ण पावसाळा झालेलं आहे. व्ह्यू बघा.
रहेगी तेरी आस्था।
सो मित्रांनो, इथं आम्ही आलेलो आहोत आता मंदिराजवळ. थोडं अंतर आले आहे कमानी बघा. मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत.
क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता। सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह। मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा। अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा।
मित्रांनो, आता आम्ही खालती आलेलो आहे, मंदिराच्या उतरलेला आहे. आता बघू किम बीचला जायचे. पुढं माणसं आहेत आमचे. तर बघू किम बीचला जायचे वाटतं. बघूया पवायला भेटते का नाही. इकडे असलं पाहूया, बघूया. जेवढं मला स्टुडिओ येता येईल तेवढं करेल. आता मस्त दर्शन वगैरे झालं मित्रांनो. ब्लॉग कंटिन्यू बघा. चला, आता मी तुम्हाला डायरेक्ट खालती जाऊनच भेटतो. मित्रांनो, आता मी खालती आलो आहे. बघा किती चढलो बघा आम्ही.
श्री कनकेश्वर देवस्थान, कनकेश्वर प्राचीन
बघा आता आम्ही.
आता जाऊया आपण बीचवर. मित्रांनो, आता आम्ही कपडे वगैरे चेंज केले आहेत. बघूया आता, आम्ही तिघं भिजणार आहोत, मी, दोन दिद्या. आता मी निघतोय बघा, थोडा वेळ निघू आता. चला डायरेक्ट किंग बीचला. बघू, जेवढं भिजता येईल तेवढं भिजू, नाही तर नाही. बघू. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत, पण आता आम्ही भिजत नाही आहे, कारण खूप थंड पाणी आणि पाणी पण खूप लांब आहे. आता आम्ही भिजत नाही मित्रांनो. चल बघूया. सो मित्रांनो, काल उशिरा घरी आलो, त्यामुळे ब्लॉग एंड करायला विसरलेलो. सो मित्रांनो, चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.